नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आतापर्यंत मालिकेमध्ये आपण असं बघितलं होतं की आता जोगतीनाईने सुद्धा ऐश्वर्याला शाप दिलेलं असतं. देवीला सुद्धा आता जो काही ऐश्वर्या अन्याय करते तो काही सहन होत नसतो, कारण जानकीला घराच्या बाहेर काढून एका लक्ष्मीला कसं घराच्या बाहेर काढलं हे मात्र आता देवी आईने सुद्धा अगदी त्या ऐश्वर्याला असं सुनावलेलं असतं. परंतु तरीसुद्धा आता ऐश्वर्याला ह्या जोगतीनाईचं बोलणं आहे तर ते काही आता इतकं असं महत्त्वाचं वाटत नाही. परंतु जानकीने हे बोलणं ऐकलेलं असतं. जानकी म्हणते की खरंच देवी आईचा या घरामध्ये इतका मोठा कोप झाला म्हणून स्वतः ती जोगतिनीची माफी मागते. परंतु जोगतिनीने सुद्धा आता जानकीला अगदी आपल्या देवी आईचा जो काही अपमान या घरामध्ये झाला आणि जो काही कडकडीत शाप मात्र आपल्या या जोगतिनीने दिलेला असतो, म्हणून आता जानकी माफी मागते. तर जोगतीनाई म्हणत असते की हे बघ अगं, जरीही तुला आता या घराला वाचवायचं असेल तर मी सांगते तसं तुला करावे लागेल. तेव्हा त्या कोड्याचं आणि तुझ्या मनात जे काही प्रश्न आहे, अगदी त्या प्रश्नांचं वादळ उठलेलं आहे, त्याचं सर्व उत्तर तुला आता देवी आईच देईल. तेव्हा आता देवी आईचं अगदी कुंकुमार्चन करून जोगतिनीने अगदी त्या कड्याचं, त्या कुलपाचं आणि तिच्या जानकीच्या प्रत्येक मनातल्या प्रश्नाचं उत्तर अगदी ठणकावून असं अगदी खुणावाद्वारे जानकीला दिलेलं असतं. तेव्हा आता जानकीला नक्की नाना असं काय सांगत आहे, नाना कुलूप कडी आणि जे काही ते आहे सर्व सत्य ते कडं याबद्दल काय असं बोलतात, नाना सारखं सारखं नक्की काय सांगण्याचा प्रयत्न करतात, आता याचं सत्य जानकीला समजलेलं असतं. तेव्हा आता जानकी म्हणते की नक्की आता ह्या कुलूप कड्याचं जे काही सत्य आहे तर ते ऋषिकेशच्या कड्यामध्ये आहे, परंतु आता मात्र ते ऋषिकेशचं कडं तर हे सयाजीरावांच्या हातात आहे. मग ते कडं आता आपल्याला घ्यावं लागेल काही झालं तरी. आता त्या कड्यामध्येच असं काहीतरी अर्थ दडलेला आहे आणि त्यामध्ये आता हे सर्व काही सामावलेलं आहे. म्हणजे नाना वारंवार तेच सांगण्याचा आपल्याला प्रयत्न करतात. म्हणून आता सौमित्र आणि अवंतिकासुद्धा जानकीच्या घरी आलेले असतात. जानकी आता जोगतीनाईने जे काही कुलूप कडी आणि जे काही ते कड्याबद्दल सांगितलेलं आहे ते सर्व आता सौमित्र आणि अवंतिकाला सांगते. तेव्हा आता झालेला सर्व प्रकार जानकी ही त्या दोघांना सांगते की जोगतीनाई म्हणजे देवीची भक्त तेथे आली होती, ऐश्वर्याने कसा अपमान केला, कसं तिला घराच्या बाहेर काढलं, तिची ओटी भरली नाही, अगदी हकलून देण्याची भाषा अगदी देवी आईला केली, असं सर्व काही सांगितल्यानंतर मात्र आता अवंतिकाला खूप राग येतो. अवंतिका म्हणत असते की आता मात्र ह्या ऐश्वर्याला काही मागे पुढे पाहायचं नाही, आता मात्र सुमित्रा आईंच्या कानावर हे सर्व घालायला हवं. ऐश्वर्या काय स्वतःला समजते, ते घर म्हणजे तिच्या हक्काचं घर नव्हे तर जानकी वहिनी आहो त्या घरावर आपला सुद्धा हक्क आहे. त्यामुळे आता मात्र सुमित्रा आईंना हे कळायला हवं. तेव्हा अवंतिका आता हे सांगायचं ठरवते. तर आता जानकी म्हणत असते की नाही अवंतिका, असं नाही सांगायचं. परंतु अवंतिका मात्र आता काही ऐकायला तयार नसते. आता हीच वेळ आहे की सुमित्रा आईच्या तोंडी जर आता हे सर्व सांगितलं तरच मात्र सुमित्रा आई आता ह्या ऐश्वर्याला चांगलं खडसावून अगदी तिला वठणीवर आणू शकतात. कारण आता ऐश्वर्याचं खूप असं अतिच होत चाललेलं आहे. घरातील माणसांचे अपमान तर करतेच करते, परंतु दारात आलेल्या अगदी देवीच्या भक्तांचे सुद्धा ती अपमान करायला मागे पुढे पाहिलं नाही. अगदी देवाला सुद्धा ती मानायला तयार नाही. म्हणजे स्वतःला समजते तरी काय, या घरातील लक्ष्मीला तिने घराच्या बाहेर काढलं आणि ओवीला सुद्धा घराच्या बाहेर काढलं. त्यामुळे आता मात्र तिची काही खैर नाही. तर अवंतिका तर आता सांगायचे ठरवतेच, परंतु आता ह्या कुलूप आणि ते कडं आहे याचा एकमेकांशी काय संबंध आहे हे मात्र आता सौमित्र आणि जानकी विचार करत असतात. परंतु आता मात्र नानांकडून आता हे पुढचं जे सत्य आहे ते परत काढून घ्यायचं असतं. म्हणून जानकीसुद्धा आता परत घरी यायचं ठरवते. जानकी आता नानांना सर्व काही देवी आईबद्दल म्हणजे त्या जोगतिनीबद्दल सांगणार असते. नाना, तुमच्या कुलूप कडी आणि जे काही ते ऋषिकेशचं कडं आहे त्यात जे काही सत्य आहे ते कशाबद्दल तुम्ही बोलतात हे आता जानकी ही नानांना विचारते. तेव्हा आता नाना परत सांगत असतात की अगं एक नंबर आहे आणि आता मात्र तो नंबर कसला आहे हे मात्र आता तो नंबर जो काही आहे 268 तो नंबर मात्र आता नाना हे एका कागदावर जानकीला लिहून देतात आणि हाच त्या कड्यावर नंबर असेल. तेव्हा आता जानकी नानांना घडलेला प्रकार सांगते. तर नाना म्हणत असतात की ते कडं तर आता त्या सयाजीच्या हातात मी पाहिलं, म्हणजे नानांना काही बोलता येत नसतं, परंतु आता नाना खानाखुनाप्रमाणे सर्व काही सांगत असतात. तर आता जानकीसुद्धा सौमित्राला त्यांना सांगते की ते कडं तर ऐश्वर्या, मी तेथे ते कडं घेण्यासाठी गेले होते, पण तेथे ऐश्वर्या आली आणि तिने ते कडं घेतलं. त्यामुळे आता मात्र त्या सयाजीच्या हातात असणारं कडं आहे तर ते आपल्याला काही केल्या घ्यावं लागेल, म्हणजे त्या कड्यातच काहीतरी आपला महत्त्वाचा असा पासवर्ड असेल. नाना जे काही सांगतात अगदी बजावून, तर त्यासाठी आपल्याला आता हे जे काही आहे ते कडं तर आपल्याला आपल्या स्वाधीन घ्यावंच लागेल. त्यानंतर मात्र आता शर्वरीने इकडे जे काही फोटोज जे कोटेशनचे फोटो ऐश्वर्याला पाठवलेले असतात, म्हणून आता त्याचा जाब विचारण्यासाठी जानकी ऋषिकेश मात्र आता तिकडे सुद्धा जायचं ठरवतात. कारण जानकीविषयी ऋषिकेशने खूप असा विचार केलेला असतो. कारण जे काही म्हणजे कपाट उचकल्यानंतर इकडे तिकडे जे सामान असे उद्ध्वस्त झालेले असतात, फाईलसुद्धा तशीच घाबरतच शर्वरीने ठेवून दिलेली असते. म्हणून आता जानकी आणि ऋषिकेशच्या लक्षात येतं की नक्की काहीतरी शर्वरीने घोटाळा केला म्हणून. तेव्हा आता लगेच जानकी ऋषिकेश हे सर्व काही विचारण्यासाठी शर्वरीच्या घरी येतात.
तेव्हा शर्वरीला आता नाईलाजाने सर्व काही खरं सांगावं लागतात, कारण दादा आणि वहिनी मला 35 लाखाची गरज होती आणि मी आईला पैसे मागितले, परंतु आईने काही मला पैसे दिलेले नाहीत, म्हणून आता मला ऐश्वर्याचं काम हे करावं लागलं. ऐश्वर्याने मला सुमित्रा एंटरप्राईजच्या कंपनीमध्ये तुम्ही जानकी एंटरप्राईज कंपनी उभी करतात हे सर्व काही सांगितलं, म्हणून आता त्या बदल्यात मी हे काम करायला तयार झाले, कारण ऐश्वर्या मला पैसे द्यायला तयार झाली होती म्हणून. तेव्हा आता ऋषिकेश आणि जानकी जे काही आहे ते सर्व काही आपली फाईल परत चेंज करतात, ते कोटेशन जे काही आहे ते सर्व चेंज करतात. आणि इकडे ऐश्वर्या आणि सायाजी पाटील यांना वाटत असतात की आता मात्र जानकी आणि ऋषिकेश हारणार, कारण आपण तर त्यांच्या कोटेशनबद्दल सर्व काही माहिती घेतली, मग त्याच्यामध्ये फक्त 1 रुपया जास्त टाकून आपण आपलं जे काही हे टेंडर आहे तर ते मिळू शकतो. तर आता त्यांनाही माहिती नसलं की जानकी आणि ऋषिकेश किती हुशार आहेत म्हणून. ऐनवेळेस त्यांनी सगळं काही गेम पलटवलेला असतो आणि जे सुमित्रा एंटरप्राईज कंपनीचं टेंडर आहे तर ते जानकी एंटरप्राईज कंपनीला मिळालेलं असतं. आणि आता नानांना जानकी सर्व काही सांगते की ओवीला हॉस्पिटलला पैसे लागत होते आणि त्याच वेळेस मात्र ऋषिकेशने ते त्यांच्या हातातील कडं विकून टाकलं, परंतु नाना अहो ते कडंसुद्धा मी सोडवण्यासाठी पैसे जमा केले होते आणि ते कडं घेण्यासाठी गेले होते, परंतु तेथे मात्र ती ऐश्वर्या येऊन टपकली आणि तेथे ते कडं घेतलं. तेव्हा आता अवंतिका आणि सौमित्र यांना माहिती होतं. सौमित्र आणि अवंतिका म्हणतात की वहिनी तू काही काळजी करू नको, ते कडं आता ते सायाजी पाटलाकडून कसं हिसकवायचं हे मला चांगलं माहिती आहे, म्हणून आता ते कडं परत ऋषिकेशच्या हातामध्ये कसं घेऊन यायचं आता यांचा हा प्लॅन होता. जानकीने खूप असा विचार केलेला असतो आणि परत नानांची भेट झाल्यानंतर एक खूप मोठा असा क्ल्यू मिळालेला असतो, कारण आता जानकीच्या घरात जो देवघर आहे तर नाना हे हात जोडून जानकीला म्हणत असतात की आपला देवघर देवघर आहे देवघर, अगदी त्या देवघरामध्ये, आणि तो नंबर आता तो जानकीला लिहून देतात आणि जानकीला अगदी खुणावून सर्व काही सांगतात. तेव्हा आता जानकीला ह्या सत्याचा उलगडा होतोच. तेव्हा आता जानकी म्हणते की नक्की आपल्या घरात जे देवघर आहे आणि त्या देवघरात मात्र काहीतरी आहे, म्हणूनच नानांनी आपल्या वाट्याला देवघर दिलेलं आहे. तेव्हा आता जानकी नानांना म्हणत असते की नाना अहो मी खूप विचार केला, पण तुम्ही असं प्रॉपर्टीची वाटावाटी का गेली असेल, तुम्ही असं मृत्यूपत्र का तयार केलं हो नाना की आमच्या वाट्याला फक्त देवघर, परंतु नाना आम्हाला देवघर आले तर त्यातच आम्ही खूप समाधान आहोत. परंतु सौमित्र भाऊजी यांना कधीही शेती आवडत नव्हती, तरीसुद्धा तुम्ही त्यांच्या वाट्याला शेती का दिली असेल. तेव्हा आता नानांना वाटतं की नाना नक्की काहीतरी खूप मोठा असा घोटाळा झालेला आहे, कारण असं मृत्यूपत्र तर मी कधी तयार केलं नव्हतं आणि जानकी हे काय बोलते.
तर नाना म्हणतात की जानकी अगं हे काय बोलते, नानांना काही बोलता येत नसतं, परंतु ते अगदी खुणावून जानकीला विचारण्याचा प्रयत्न करत असतात. मी मृत्यूपत्र मी असं काही केलेलं नव्हतं आणि जे करून ठेवलं होतं ते अगदी त्या देवघरात आहे हे आता स्पष्टपणे उल्लेख होतो. तेव्हा आता जानकी ठरवते की सौमित्र भाऊजी काय आहे आता त्या देवघरातच जे काही आहे ते सत्य आहे, म्हणूनच नानांनी असा योग्य निर्णय घेतलेला असणार. आणि जो काही तो नंबर आहे तो नंबर नाना एका कागदावर लिहून देतात आणि तो नंबर आता घरी गेल्यानंतर जानकी मात्र आता देवाला अगोदर नमस्कार करते आणि नमस्कार केल्यानंतर मात्र आता जानकीला सर्व काही अगदी मनोभावाने ती तो नंबर त्यात टाकते. तर इतका मोठा असा तो लॉक उघडला जातो. देवाची कृपा तर जानकीला त्यात आता नानांचं जे काही खरं मृत्यूपत्र आहे तर ते सापडते आणि आता मात्र जानकीला आता खूप आनंद होतो. आता एका जे काही जोगतीनाईच्या संकेताने आणि त्या देवीच्या संकेताने जानकी सत्यापर्यंत तर पोहोचते, परंतु आपले नाना का असे वागलेत आता ह्या सत्याचा उलगडा तिला घ्यायचा असतो. परंतु खऱ्या प्रॉपर्टीचा वारसदार कोणी नसून ऋषिकेश आहे हे जानकीने आता ऋषिकेश, सौमित्र भाऊजी आणि अवंतिका यांना सांगितलेलं असतं. परंतु त्या अगोदर मात्र आता अवंतिकाने सुमित्राचे कान भरलेले असतात, कारण जोगतीनाईचा अपमान करून घराच्या बाहेर कसं काढलं हे सर्व काही घडलेला प्रकार आता अवंतिका सुमित्राला सांगते. तेव्हा सुमित्रा तर आता इतकं रागावून जाते, इतकी भडकलेली असते की ऐश्वर्या अगं लगेच डायरेक्ट ऐश्वर्या ऐश्वर्या आवाज करत तिला खाली बोलावून घेते आणि ऐश्वर्याला म्हणते की ऐश्वर्या तुझी हिंमतच कशी झाली की देवी आईचा अपमान तू आपल्या दारात का केला, अगं काय गरज होती तुला त्या जोगतीनाईला हकलून देण्याची. तेव्हा ऐश्वर्या अ मम करत असते की आई कोणती कोणती, मी काही केलेलं नाही. परंतु आता मात्र सुमित्रा म्हणते की ऐश्वर्या खोटं बोलू नकोस, बाद झालं तुझा हे जे काही आहे ना स्वार्थीपणा आणि इतकं गर्वानं जे काही तू अहंकारी आहे ते आता सोडून दे. या घरातील देवी आईचा सुद्धा तू दारामध्ये अपमान केला म्हणून सुमित्रा आता पूर्णपणे भडकलेली असते. परंतु आता मात्र तुझ्या ह्या जे काही वागण्याचे भोग आहे ते आम्हाला भोगावे लागतील म्हणून सुमित्राला आता वाईट वाटत असतं. ऐश्वर्याला तर ती म्हणत असते की या घरात सुद्धा राहण्याची तू लायकीची नाही ऐश्वर्या, तू चालती हो, तुला या घरात राहण्याचा कोणताही हक्क नाही. जसं मी जानकीला घराच्या बाहेर काढलं परंतु आता मात्र मला माझी चूक समजली, कारण जानकीला काही चूक नव्हती. जानकीला अगं नाना आत्तापर्यंत जानकीसाठी तडफडतात, जानकीला भेटायसाठी त्यांची अगदी जीव कासावीस होतो, म्हणून तरी मला असं ओळखतं की नाना अगदी जानकीला काहीतरी वाचवण्यासाठी त्यांनी जानकीवर आरोप केला असेल, परंतु नानांना ढकलणारी नाही जानकी नसून तूच असेल अशी मला आता शंका वाटायला सुरुवात झाली. म्हणून आता ऐश्वर्याची पूर्णपणे बोलती बंद होते, कारण आपण त्या जोगतीनाईला काढून दिलं ही घोडचूक आहे ती ऐश्वर्याच्या लक्षात येते आणि सुमित्रा आईला याबद्दल कसं कळलं म्हणून आता ऐश्वर्या खूप अशी म्हणजे भडकलेली असते. परंतु आता रूममध्ये आल्यानंतर जो काही राग आहे ती प्रत्येक राग हा सारंगवर काढत असते. सारंगचा वाटेल तसा अपमान करते. सारंग मात्र आता शांत असतो की ऐश्वर्या काय झालं काय झालं, परंतु ऐश्वर्या काही सांगायला तयार नसते. आणि आता मात्र जानकी इकडे खऱ्या प्रॉपर्टीच्या पेपर्सपर्यंत पोहोचलेली असते. आणि आता शर्वरीच्या मदतीने मात्र जे काही कडं आहे तर ते ऐश्वर्याकडून कसं घ्यायचं आता हे जानकी ऋषिकेशने शर्वरीला सांगितलेलं असतं. आणि आता खोटं वागून शर्वरीसुद्धा जानकी ऋषिकेशच्या बाजूने तर होतेच आणि ऐश्वर्याला ऐनवेळेस कशी ती कलाटणी देते, म्हणजे ते कडं ऋषिकेश आणि जानकीला परत कसं आणून देते आणि परत आता सर्व सत्याचा उलगडा कसा होतो आणि रणदिवे फॅमिली परत एकत्र कशी येते. कारण आता जानकीने सर्व काही अगदी विचार करून हे जे काही प्लॅन आखलेला असतो आणि त्या कड्याच्या सत्यापर्यंत ती तर पोहोचलेली असते आणि खऱ्या प्रॉपर्टीची मालकीण ही जानकी आणि ऋषिकेश होतात. आणि आता मात्र ऐश्वर्याचा पूर्णपणे बोरा तर वाचतोच, कारण सुमित्रा एंटरप्राइजचे सर्व काही जे टेंडर आहे तर ते आता जानकी एंटरप्राइज कंपनीला मिळालेले असतात. म्हणून आता ह्या कंपनीच्या आधारे मात्र आता जे काही हे विखुरलेलं नातं आहे तर जे जानकी आणि सुमित्रा ह्या दोन्ही कंपन्या परत एकत्र आणून ते सर्व काही अगदी आता ती करण्याचं ठरवते. कारण आता नाते तर एकत्र आलेले असतात, कारण फक्त ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी यांना मात्र आता वटणीवर आणायचं असतं आणि यात सारंगची काही चूक नाही, फक्त ऐश्वर्या जशी बोल बोलते त्याचंच फक्त बोल सारंग बोलत असतो. आणि आता ऐश्वर्या किती खोटी आहे हे मात्र आता त्यांना सारंगला दाखवून द्यायचं असतं. तेव्हा आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.